नमस्कार शेतकरी बांधवांनो, HF Marathi न्यूजवर आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडला. सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. बघा शेतकरी बांधवांनो, आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडला आहे. आम्ही ज्या बँका सांगणार आहोत त्या बँकेत तुमचं खातं असेल तर तात्काळ खाते चेक करा, कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच 2000 रुपये आलेले आहेत. फक्त काही निवडक जिल्ह्यांमध्येच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडला आहे. मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता सर्वांना मिळणार नाही, कारण काही नियम पूर्ण करावे लागणार आहेत, जसं की eKYC पूर्ण असणं, आधार कार्ड बँक खात्याला जोडलेलं पाहिजे, कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीला नसावा, वार्षिक उत्पन्न 5 लाख रुपयांपेक्षा कमी असावं आणि शेती जमीन 10 एकरांपेक्षा जास्त नसावी. हे सगळे नियम पाळले असतील तरच तुमच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. शेवटी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक खाते कोणत्या बँकेत आहे हेही महत्त्वाचे आहे. State Bank India, Bank of India, Bank of Maharashtra, Punjab National Bank, HDFC Bank, ICICI Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India, त्यानंतर बँक ऑफ बडोदा आणि पोस्ट ऑफिस बँक या बँकेमध्ये ज्यांचं खातं आहे त्यांनाच फक्त हे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, शेतकरी खूप दिवसापासून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होता, मात्र आज अखेर नमोचा सातवा हप्ता जमा करण्यात आला आहे. पहिल्या भागात काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळतील. यात नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, ठाणे, अहिल्यानगर, धाराशिव, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, कोल्हापूर, गोंदिया, अकोला, बीड, नाशिक, अमरावती, धुळे, वर्धा, रायगड या 18 जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पुढील अर्ध्या तासात येतील व बाकी उरलेल्या जिल्ह्यांमध्ये पुढील 4 ते 5 दिवसामध्ये पैसे जमा होतील आणि पैसे जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांना SMS येईल अशी माहिती या ठिकाणी येते. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.